तर जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण आहे, मी चाललो आहे ठाण्याला. मी आणि साहिल चाललो आहे आणि यश पण येणार आहे मुंबऱ्यावरतून. तर आता आम्ही चाललो हे घ्यायला, काय बोलतात त्याला, ट्रॅकिंगसाठी सामान घ्यायला चाललो आहे. सामान म्हणजे दोन काय वस्तू घ्यायचे, शूज आणि ट्रॅक, आणि एक ब्लॉगिंगसाठी पण एक वस्तू घ्यायची, ती घ्यायला
तो क्या नाचू मैं?
ठाण्याला जातोय. जेवतो आणि निघतो मी.
आता आणि लोकांना बोलत बसते.
हो, अर्धा तास.
कडक तापलेला असतो.
कडक तुमच्यासारखा नाही, मी कडक वाफ येईपर्यंत फक्त केस धुवायचे तेव्हाच.
कोणासारखा कोणासारखा? तुमच्यासारखा.
चल चल.
तर आता निघालो घरातनं, आता चाललोय, निघालोय साहिल घरातनं निघतोय कधी आणि कचरा देतोय कधी, असं झालेला तिला. बघा कचरा दिला नाही तिने. आता कधी आली गाडी, गाडी आली म्हणून धावतोय आता, गाडी पकडतो आणि थांबा गाडी पकडतो. एवढी गर्दी आहे ना, फोन वरतून नेलाय पण हात वरतीच आहे, आता खाली घेऊ पण नाही शकत आता, एवढी गर्दी आहे. पकडलाय वरती हात, आता उतरून यश हाच आहे ना तो मित्र तुझा दुकानवाला, कवरवाला आहे भाई हा.
चल इथनच पुढे चल.
मित्र मित्र आहे बोलतो, मित्र इज्जत इज्जत काढला ना त्याने. हे कोणतरी आंडू पांडू आहेत, साधे फोन पकडले लोक तेच समजतात. तर आम्ही आलोय तलावपालीला, आता चाललोय कुठं कुठं चाललोय
लोकेशन माहिती नाही पण चाललोय.
लोकेशन माहिती नाही, सरळ लोकेशन दाखवतोय. हा
चंद्र.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
लोकेशन माहिती नाही पण चाललोय आम्ही. हा बघा, हा बघा, बाबा तो बघतोय. हा पाठी माहित नाही उघडतो वाटतं.
तू काय आहे रे? तू बघ तर मी सांगतो. आवाज चांगली आहे.
हे तो बघ कसा मरतोय.
बेअर गिल्स, सस्ता बेअर गिल्स. मारा मारा काहीतरी टाका तोडून त्यांचा.
बंद कर, बंद कर.
ओके.
ओके.
चांगला होता, स्वस्त होता, पण म्हणजे माझ्या बजेटचा होता, पंधराशे पर्यंत होता. मी घेणार होतो पंधराशेचा,
पण
पण माझ्या
आपण अडीच हजाराचा बजेट धरून आलतो भाई, स्वस्तातली गोष्ट आपण घेत नाही.
हा स्वस्तातले आम्ही घेत नाही काय.
फैशन कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
पण काय करणार, कमरेला होत नव्हता माझ्या, मग बोललो जाऊ दे, मग नाही घेतला मी.
युनिक पीस आहे ना तू.
युनिक पीस आहे मी, बरोबर आहे. मग बोललो जाऊ दे, कॅन्सल केला. चला इंग्लिश मध्ये काय बोलतात?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा
लिंबूला काय म्हणतात?
गेलो होतो ट्रॅक आणायला, ट्रॅक काय पसंत नाही पडले आम्हाला.
गॉगल घालून आले शंभर.
हा शंभर रुपयाचा गॉगल घेतला, शंभर रुपयाचा गॉगल घेतला. अप्रू तुक्का कसा आहे, एक नंबर विषय, शंभर रुपये. तो सोळाशे रुपये ट्रॅक बोलला, सोळाशे रुपये बोलला तसा यशचा घासा सुकला माझ, पण त्याला काय पसंत नाही पडला, मग बोललो जाऊ दे. हा बघा इथं बसला ते ब्लॉग बनाना.
अब ये कौन है बे?
ठाण्यावरनं आलो घरी, चहा पियलो आणि बसलो आताच. ट्रेनमध्ये काय व्हिडिओ काढायला भेटला नाही, लय गर्दी पण लय होती आणि फोनला चार्जिंग पण नव्हती माझ्या, त्यामुळं काय व्हिडिओ काढले नाही. गेलेलो आम्ही ठाण्याला घ्यायला, पण जरा पैसे जरा जास्तच बोलला. इन्स्टाला बघितले मी, इन्स्टाला बघून गेलो खरा, पण फसलो मी तिथं जाऊन. पैसे जरा जास्त बोलला त्यामुळे नाही घेतला. बघू नेक्स्ट टाइम दुसऱ्या दुकानात जाईन, नाही तर ऑनलाईनच मागू. आता
एक प्रकारची फसवणूक.
फसवणूकच झाली आमची एक प्रकारची. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय हनुमान.